जावं पुढच्या काही वर्षांमध्ये, ते नक्कीच आपण मिळवू.
खरं. आणि मला वाटतं गेल्या 11 वर्षामध्ये ना डिजिटल क्रांतीची एक मुहूर्तमेढ भारतामध्ये रोवली गेली आणि त्याच्यासाठी जो आवश्यक असं डिजिटल पायाभूत सुविधा आहेत त्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार केल्या गेल्या आणि त्या केवळ भारतात नाही, आता जगभरामध्ये त्या आदर्श मानल्या जातात. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हां, आता डिजिटल क्रांती, काही लोक म्हणतात की भारतामध्ये काही इनोव्हेशन नाही होत, काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण काही होत नाही. पण ही डिजिटल क्रांती त्यातलं बघा, आपण हे लक्षात यायला पाहिजे की UPI payment किंवा आपण त्याला QR कोडने वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सद्वारे पेमेंट करतो. जेव्हा ह्या सरकारने हे लॉन्च केलं तेव्हा मी पार्लमेंटमध्ये आपण भाषण ऐकलं होतं की एका वरिष्ठ नेत्याने, जे अर्थमंत्री होते, त्यांनी चेष्टा केली होती की 6 लाख गावं आहेत, गावांमध्ये राहणारी लोकं आहेत, त्यांना काय माहिती कसं वापरायचं, तिथे इंटरनेट नाही, काही नाही. पण या सरकारने जी काही डिजिटल क्रांती आणली, आज लाखो करोडो ट्रान्झॅक्शन होत असतात दिवसात. म्हणजे शेवटच्या गावातला, एक छोट्या गावातला 500-1000 रुपयाचा रोजचा धंदा करणारा सुद्धा डिजिटल पेमेंटने पेमेंट घेतो, पेमेंट करतो. ही किती मोठी गोष्ट, जगामध्ये असं कुठेही नाही आहे. हे जगात फक्त आपल्या देशातच होत आहे आणि सक्सेसफुली होत आहे. असंही नाही की काहीतरी त्यात चुका होत आहेत वगैरे नाही, खूप छान पद्धतीने हे चाललंय. मग हे कसं झालं तर मोदी सरकारने त्यासोबतच एक क्रांती आणली की देशातल्या ज्या ग्रामपंचायत आहेत तिथपर्यंत इंटरनेट नेटवर्कचं जाळं तयार केलं. आता मला वाटतं जवळपास 2.5 लाखाच्या वरती गावांमध्ये ऑलरेडी इंटरनेटचं जाळं पोचलं आहे. म्हणजे ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमध्ये पोचलं म्हणजे त्या गावामध्ये पण इंटरनेटचं जाळं पोचलं आहे. तसंच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपण विचार करू शकत नव्हतो. एकेकाळी राजीव गांधींनी सांगितलं होतं की आम्ही 1 रुपया पाठवतो, त्यातला फक्त 15 पैसा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता. आज डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमुळे एवढी मोठी डिजिटल क्रांती आहे की लाखो करोडो रुपये जे रोज दरवर्षी वेगवेगळ्या म्हणजे शेतकरी असू दे, गरीब लोक असू द्या, महिला असू द्या, त्यांच्या खात्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतात. ही किती मोठी उपलब्धी म्हणायला पाहिजे. आणि आज पूर्ण जग ही जी डिजिटल क्रांती भारताची त्याचं अनुकरण करण्याला तयार आहे. त्यांना विशेष वाटतं की 140 करोडच्या देशामध्ये असं कसं शक्य आहे की प्रत्येकाला पेमेंट पोचतं, प्रत्येकाला बरोबर तेवढा पैसा पोचतो आणि रेग्युलरली हे होत आहे आणि प्रत्येक गावातला एक छोट्यातला छोटा व्यक्तीसुद्धा वापरतोय. तर या डिजिटल क्रांतीमुळे खूप मोठा बदल झाला आणि डिजिटल क्रांती प्रत्येक क्षेत्रामध्ये आणली गेली. आणि या डिजिटल क्रांतीचं पुढचं रूप पंतप्रधानांनी जसं सांगितलं की AIचं मोठं रूप आपण पुढे काही महिन्यात बघू. AIचं रूप आल्यावरती आपल्या विद्यार्थ्यांना असू द्या, आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असू द्या, आपले शेतकरी असू द्या, सर्वांसाठी ते फायद्याचं होणार आहे.
खरं. आणि या पायाभूत सुविधा विकास